नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज माझ्या आवडीची रेसिपी करणार आहे. माझ्या ताटात रोज जरी भाजी दिली ना तरी मी कंटाळा करणार नाही, एवढी माझी फेवरेट भाजी आहे. माझी काय, संपूर्ण मावळाची फेवरेट भाजी आहे. टिफिनसाठी, दुपारच्या जेवणात फक्त भाजी चपाती करायची असेल किंवा भाजी काय करावं असा प्रश्न पडत असेल तर ही भाजी नक्की करा. भांड्याचा पसारा न होता, वाटण न करता ही भाजी एवढी चविष्ट होते ना की आता मी काहीच बोलू शकत नाही. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पावशेर काळ्या घेवड्याच्या शेंगा घेतल्या आहे. ह्या शेंगा पावसाळ्यात जास्तीत जास्त शेतात असतात आणि ह्या शेंगा उन्हाळी आहेत. ह्यांना ओल्या घेवड्याच्या शेंगा म्हणतात. ह्या शेंगांच्या आत जे दाणे असतात त्यांची भाजी बनवली जाते. आता सर्व शेंगा सोलून घेते. पहा, असे काळे दाणे असतात म्हणून याला काळा घेवडा म्हणतात. इथे माझे सर्व घेवड्याचे शेंगा सोलून झालेले आहे. एक वाटी घेवड्याचे दाणे निघालेले आहे. आता घेवडे मी धुवून घेते. पहिल्यांदा दाणे शिजवून घेणार आहे, म्हणजे झटपट भाजी होईल. इथे मी कुकरमध्ये धुवून घेतलेले काळ्या घेवड्याचे दाणे घालून घेतले आहे. अर्धा तांब्या पाणी घालून घेते. ह्या दाण्यांना शिजायला जास्त वेळ लागत नाही. थोडंसं मीठ घालते, त्यामुळे घेवड्याचे दाणे खायला खूप चविष्ट लागतात. आता कुकरला झाकण लावते आणि गॅस चालू करून घेते. गॅसची आच मीडियम ठेवा नाहीतर लो ठेवा. फक्त एक शिट्टी द्यायची आहे, त्यामध्ये व्यवस्थित घेवडे शिजले जातील. एका शिट्टीमध्ये घेवड्याचे दाणे चांगले पुरणासारखे शिजतील. हे पहा, इथे मी कुकर गॅसवरून खाली घेतलेला आहे. कुकरचं झाकण काढून घेते आणि चमच्याने थोडेसे दाणे काढते आणि हाताने चेक करते. हे पहा, किती पुरणासारखे मऊसूत दाणे शिजलेले आहे. आता फोडणी देते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये 2.5 चमचे तेल घालून घेते. तेल थोडंसं नॉर्मल गरम झालं की लगेचच त्यामध्ये 4 कढीपत्त्याची पाने घालून घेते. तुम्ही लसणाच्या पाकळ्या घातल्या तरीसुद्धा चालेल. आणि 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालून घेते. आता पेस्ट चांगली परतून घेते आणि त्यामध्ये काही सुके मसाले घालून घेते. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हळद घालून घेते. कांदा लसूण मसाला मी जास्त वापरलेला आहे. आम्हाला थोडंसं तिखट जास्त आवडतं म्हणून मी मसाला थोडासा जास्त घेतलेला आहे. आता सर्व मसाला तेलामध्ये चांगला परतून घेते. मसाला तेलात घालताना मी गॅसची आच लो ठेवली होती. आता शिजवलेले काळे दाणे पाण्यासहित मी घालून घेते आणि एकत्र करते. एक्स्ट्रा पाणी मी घालणार नाही, पण तुम्हाला जर रस्सा करायचा असेल तर तुम्ही एक्स्ट्रा पाणी घालू शकता. मला सुकी भाजी करायची आहे म्हणून मी एवढंच पाणी ठेवणार आहे. आता थोडंसं मीठ घालते. मीठ मात्र चवीनुसार घाला, कारण घेवडे शिजवताना आपण मीठ घातलं होतं.
आता कढईवर झाकण ठेवते आणि रस्सा आटवून घेते, म्हणजे भाजी चांगली लपथपीत आणि सुकी होईल. हे पहा, इथे मी कढईवरचं झाकण काढून घेतलं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि चमच्याने भाजीत एकत्र करून घेते. भाजीचा रंग बघा आणि भाजीचा वासही इतका छान सुटलेला आहे ना, माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटलेलं आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि गरमागरम भाजी सर्व करते. बघितलं ना मंडळी, काळ्या घेवड्याची भाजी करणं किती सोपं आहे आणि सुकी भाजी तर खायला एवढी चविष्ट लागते. चपातीबरोबर खा नाही तर भाकरीबरोबर खा. जिथे एक चपाती किंवा एक भाकर खायची तिथे तुम्ही दोन दोन खासाल, एवढी चविष्ट भाजी ही लागते. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.